नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा. तर आज आपण 20 अत्यंत महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. आपण रोजच्या आयुष्यामध्ये छोटी छोटी ज्या गोष्टी आहेत योग्य पद्धतीने केल्या ना तर वेळ, पैसे आणि ऊर्जा तीनही वाचतात. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 20 अशा भन्नाट लाईफ टिप्स ज्या तुमचं लाईफ पूर्ण सोपं, स्मार्ट आणि फास्ट बनवतील. तर प्रत्येक टिप महत्त्वाची आहे. पूर्ण टिप्स तुम्ही फॉलो करा, वाचा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर नमस्कार मित्रांनो, मी super food hacks by Manisha आणि माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये अशा टिप्स आहेत ज्या किचन, घरकाम, हेल्थ, ब्युटी आणि दैनंदिन समस्यांवर अगदी लगेच वापरता येतील. चला तर मग सुरुवात करूया. पहिली टीप आहे झटपट लिंबू रस कसा काढायचा. कडक झालेलं लिंबू 10 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, ताबडतोब रस निघेल. कांदा कापताना डोळ्यामध्ये पाणी येऊ नये म्हणून कांदा 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, डोळ्यात पाणी येणार नाही. हिवाळ्यामध्ये डोसा इडलीचं पीठ लवकर आंबत नाही, तर डोसा इडलीचं पीठ लवकर आंबवण्यासाठी 1 चमचा साखर टाका मिश्रणामध्ये आणि मिश्रण जे आहे ना, मिश्रणाचं पातेलं कोमट जागी ठेवा. टीप नंबर 4, घरामध्ये वास येत असेल तर पाण्यामध्ये थोडी दालचिनी आणि लवंग उकळून वाफ येऊ द्या. त्या वाफेमुळे घरातील वास जो आहे ना निघून जाईल.
टिप नंबर 5, कपडे जलद वाळण्यासाठी फॅनसमोर एक टावेल टाका, आर्द्रता शोषून घेतो. टिप नंबर 6, चप्पल चुरचूर आवाज थांबवण्यासाठी. कधी कधी चपलेचा चुरचूर असा आवाज येतो आणि तो मग नकोसा वाटतो, तर त्यावर थोडंसं टॅल्कम पावडर आतमध्ये शिंपडा, चपलेचा चुरचूर आवाज येणे बंद होईल. टिप नंबर 7, केस फ्रीज कमी करण्यासाठी, म्हणजेच खूप चिकट वगैरे झाले असतील ना केस, तर कोकोनट ऑइलच्या 2 थेंबांना पाण्याचा स्प्रे मिसळून लावा. टिप नंबर 8, नखे मजबूत करण्यासाठी कोमट तेलामध्ये 5 मिनिटे नखे बुडवून ठेवा. यामुळे नखं जे आहेत ना चांगली मजबूत होतात आणि अशी तुटत नाही. टिप नंबर 9, ओठ गुलाबी करण्यासाठी बीटरूटचा छोटासा तुकडा 5 मिनिटे लावा. हा उपाय नियमित केल्यास ओठ गुलाबी होतील. टिप नंबर 10, फोन जर तुम्हाला अर्जंटमध्ये फास्ट चार्ज करायचा असेल तर एअरप्लेन मोडमध्ये ठेवा. अनावश्यक ॲपसुद्धा बंद करा. टिप नंबर 11, गॅसची बचत करण्यासाठी. ही तर खूप मोठी आणि महत्त्वाची टीप आहे प्रत्येक गृहिणीसाठी. मोठे तुकडे आधी थोडे खारवून घ्या, पटकन शिजतात. आणि पुन्हा एक टीप, गॅसचे बर्नर वेळोवेळी साफ करत जा. यामुळे सुद्धा गॅसची ज्योत व्यवस्थित येईल आणि गॅसची बचत होईल. Tip number 12, fridge smart organisation करण्यासाठी पारदर्शक बॉक्स वापरा, म्हणजे वस्तू शोधायला वेळ लागणार नाही, पटकन वस्तू काढल्या जाईल आणि फ्रीज जास्त वेळ उघडा राहणार नाही आणि इलेक्ट्रिसिटीची सुद्धा बचत होईल. टिप नंबर 13, घर धूळ फ्री करण्यासाठी जुना टी शर्ट मोपला बांधा आणि घरामधील धूळ साफ करा. उत्तम micro fibre cloth. Tip number 14, बुटांचा वाईट वास दूर करण्यासाठी रात्री बेकिंग सोडा पसरवा. भांडी चमकदार करण्यासाठी नारळाचा चोथा प्लस थोडं मीठ, यामुळे एकदम शाईन येईल. टूथपेस्टची जादू. मिररचे डाग, हँडलचे पिवळे डाग टूथपेस्टने चमकतात. मच्छर कमी करण्यासाठी ही तर खूपच मोठी समस्या आहे प्रत्येक घरातील. माझ्या घरात सुद्धा मच्छरांचा खूप त्रास होता, पण मी हा उपाय करते तर त्यामुळे मच्छर अजिबात घरात राहत नाही. काय करायचं, लिंबाचे 2 काप करायचे आणि त्यावरती लवंगा खोचून ठेवायच्या, यामुळे मच्छर कमी होतात. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. टिप नंबर 18, भाज्या कुरकुरीत ठेवण्यासाठी, म्हणजेच लवकर त्या खराब होऊ नये यासाठी. आता हिवाळ्यामध्ये तर मेथी, पालक भरपूर प्रमाणात येते, आपण त्या एका वेळेस घेऊन येतो, पण मग त्या भाजी करेपर्यंत खराब होतात. तर कॉटन कपड्यामध्ये लपेटून फ्रीजमध्ये ठेवा, थोडे जास्त दिवस ताज्या राहतील. चहाचा कप तुटू नये म्हणून, आता काचेचे भांडे तुटणारच, पण शक्यतोवर जास्त दिवस टिकावे यासाठी काय करायचं, आपण जेव्हा भांडे धुतो तेव्हा भांडी ठेवताना, भांडी रचताना मध्ये टिश्यू पेपर ठेवायचा, म्हणजेच चहाच्या कपावरती टिश्यू पेपर ठेवायचा, त्यामुळे इतर भांड्यांचा त्याच्यावर दाब पडणार नाही आणि ते फुटणार नाही. 20वी टीप आहे झोप लवकर यावी यासाठी. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आजकाल सोशल मीडिया इतकी वाढलेली आहे की त्यामुळे आपण मोबाईल रात्री झोपतपर्यंत सुद्धा बघतो, तर झोपायच्या 1 तास आधी स्क्रीन लाईट बंद करा आणि गरम पाणी प्या, शांत झोप येईल. तर मित्रांनो, या 20 लाईफ टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, यापैकी कोणती टिप तुम्ही पहिल्यांदा वापरणार आहात मला कमेंट करून नक्की सांगा हा. आणि या 20 टिप्समधील तुम्हाला कोणती टिप सर्वात जास्त महत्त्वाची वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माझं channel super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. नवीन व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे मी व्हिडिओ बनवून अपलोड करू शकेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि या टिप्स नक्की फॉलो करा. See you tomorrow. Till then, bye bye. Have a nice day.